वेगवेगळे प्रकार करतात त्यांच्याकडे जाऊन काही उपयोग नाही आणि त्या मुलांना प्राण गमवावे लागले. आज सोन्यासारखी मुलं आपल्यातनं निघून गेली. तुमच्या घरात कुणी आजारी पडलं तर त्या विम्यातनं तुम्हाला पैसे, सगळं औषध पाणी होईल ना. आता परवा पण मी टीव्हीला बघितलं, काल का परवाच दोघा जण आई वडील त्यांच्या मुलांना घेऊन येत होते आणि त्यांचा मृत्यू झाला. मी त्याच्या खोलात गेलो, मला सांगितलं की दादा त्या दोघांना मलेरिया झाला होता. तुम्ही मला सांगा, मी पण मध्ये 2 दिवस आजारी होतो, मला काल कॅबिनेटला जाता आलं नाही, आदल्या दिवशी पण मला विश्रांती घ्यावी लागली. शेवटी व्हायरल इन्फेक्शन मोठ्या प्रमाणावर चालू आहे. जर आपल्यातलं मूल किंवा घरातला माणूस किंवा महिला आजारी पडली तर तिथं कुणाकडं दुसरीकडे नेऊन चालणार नाही बाबांनो, त्यामध्ये दवाखान्यात नेलं पाहिजे. जे काही वेगवेगळे प्रकार करतात त्यांच्याकडे जाऊन काही उपयोग नाही आणि त्या मुलांना प्राण गमवावे लागले. आज सोन्यासारखी मुलं आपल्यातनं निघून गेली. असं करू नका. आम्ही आरोग्याची सेवा शेवटच्या माणसापर्यंत चांगली देण्याच्या करता 5 लाख रुपयाचा विमा प्रत्येक कुटुंबाचा उतरवलेला आहे. तुमच्या घरात कुणी आजारी पडलं तर त्या विम्यातनं तुम्हाला पैसे, सगळं औषध पाणी होईल ना. त्याच्यामध्ये इंजेक्शन असतील, गोळ्या असतील, जे काही असेल ते त्याच्यातनं केलं जाईल. तुम्ही काळजी का करताय? महाराष्ट्रात ही योजना लागू केली, ती आपल्या गडचिरोलीला पण आहे, ती आपल्या सिरोंच्याला आहे, मुलचेराला आहे, एटापल्लीला आहे, भामरागडला आहे, अहेरीला आहे, सगळीकडे आहे. त्याचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे. त्याच्यातून अजून काही वेगवेगळ्या अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या करता आपण सगळेजण प्रयत्न करतोय. आज तर मला आठवत आहे, एकंदरीत एक निसर्गाचं संरक्षण संवर्धन करणारा हा माझा आदिवासी बांधव आहे. आज मी ज्यावेळेस आलो, आल्यानंतर मध्ये मला माझ्या मायमाऊलींनी, माझ्या भगिनींनी थांबवलं. इथं पण गुलाबी फेटे बांधून माझ्या महिला इथं आल्यात.
मी त्यांचं स्वागत सुरुवातीलाच केलंय. मला पर्यावरण पूरक अशा राख्या त्यांनी आज बांधलेल्या आहेत. ह्याच्यात कुठलंही त्याच्यात निसर्गाचं कुठली अडचण नाही. इथली लोक रानावनात डोंगरदरात राहणाऱ्या आदिवासी बांधवांनी खऱ्या अर्थाने निसर्गाचं संरक्षण केलेलं आहे. पर्यावरण पूरक राखी मला त्यांनी आज बांधल्या, त्यांनी संवर्धन केलेलं आहे. आदिवासी बांधवांच्या लोककला, लोकसंस्कृती, प्रथा, परंपरा निसर्ग पूजक आहेत. तेच आपल्या देशाचं समृद्ध सांस्कृतिक वैभव आहे. निसर्ग संवर्धनातून मानव कल्याणाचा विचार देतानाच देश रक्षणात आणि राष्ट्र उभारणीमध्ये देखील माझ्या आदिवासी बांधवांनी सातत्याने योगदान दिलेलं आहे. याचा आम्हाला सगळ्यांना, आपल्या सर्वांनाच रास्त अभिमान आहे.